नवीन 100 BSc विद्यार्थ्यांकरता नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृह मान्यता घेण्यासाठी वैद्यकीय सचिव वाघमारे साहेब यांच्यासोबत बैठक व तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृह कामास प्रशासकीय मान्यतेसाठी तीन वेळा बैठक, तसेच माननीय नामदार हसन मुश्रीफ यांच्यासोबत दोन वेळा बैठक झाली व मंजुरी मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्य हाय पॉवर कमिटी मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत झालेल्या इतिवृत्तास मान्यता मिळाली. माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्यासोबत दिनांक 14/10/2025 रोजी झालेल्या बैठकीनुसार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज इथं नवीन 100 BSc विद्यार्थ्यांकरता नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृह बांधकाम करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्राप्त 34 कोटी 49 लाख निधी मंजूर. सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्डनिहाय उद्घाटन संपन्न होत असून आज अखेर 3, 4, 5, 6 आणि 7 या वॉर्डातील एकूण 12 कोटी 32 लाख इतक्या रकमेच्या कामांचे उद्घाटन करण्यात आले. ग्रामीण भागातील आरग, मालगाव, बेडग, म्हैसाळ या गावातील 36 कोटी 6 लाख इतक्या रकमेच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलंय. या महिन्याअखेर उर्वरित ग्रामीण व शहरी भागातील मंजूर विकास कामांचं उद्घाटन संपन्न होणार आहे, अशी माहिती आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिली आहे.